65 वर्षीय प्रकाशराव हे निवृत्त शिक्षक होते. पत्नी शांतीताई आणि प्रकाशराव पेन्शनवर आपलं साधंसुधं जीवन आनंदाने व्यतीत करत होते. त्यांना मुलगा नव्हता, पण पाच मुली होत्या, ज्या लग्न होऊन आपापल्या संसारात रमल्या होत्या. नवरा-बायकोचं हे सुखी जगणं शांत होतं. मात्र म्हणतात ना, वेळ कुणासाठी थांबत नाही. एके रात्री अचानक शांतीताईंचा झोपेतच मृत्यू झाला. या आघाताने वृद्ध प्रकाशरावांची जगण्याची सोबतच नाहीशी झाली. अचानक त्यांचं आयुष्य रिकामं झालं. या वयात त्या एकटेपणाची जाण अजून तीव्र होऊ लागली. पत्नीच्या निधनानंतर पाचही मुलींना आपल्या वडिलांची काळजी वाटू लागली. त्यांचं खाणं-पिणं, औषध, घराची काळजी याचं काय, या विचारांनी त्या व्याकुळ झाल्या. खूप चर्चा झाल्यानंतर मोठी मुलगी सुमन म्हणाली, आपण बाबांसाठी एक कायमस्वरूपी कामवाली बाई ठेवूया, जी त्यांची काळजी घेईल. सर्व बहिणींना हे योग्य वाटलं आणि काही दिवसांतच एक कामवाली बाई घरात आली. शांतीताई गेल्यानंतर 15 दिवस मुली वडिलांसोबत होत्या. मात्र शेवटी त्यांनाही परत आपल्या संसाराकडे वळावं लागलं. मुली गेल्यावर प्रकाशरावांचं घर अगदी ओसाड वाटू लागलं. कामवाली बाई फक्त तिचं ठरलेलं काम करत होती. तिला प्रकाशरावांच्या भावनांशी काही देणं-घेणं नव्हतं. मनाच्या जखमा वाळवण्यासाठी सहवास हवा असतो आणि तोच त्यांच्याकडे नव्हता. शांतीताईंच्या निधनानंतर सुरुवातीला मित्र-नातेवाईक भेटायला येत होते. हळूहळू सगळे कमी झाले. आता प्रकाशरावांशी बोलायला किंवा त्यांचं दुःख वाटून घ्यायला कोणीही नव्हतं. सुखात सगळे असतात, पण दुःखात कोणीही जवळ राहत नाही, हे सत्य प्रकाशरावांना नव्यानं जाणवलं. एकटेपणामुळे त्यांनी बाहेर जाणंही सोडलं. आजूबाजूच्या लोकांना वाटायचं की ते शांत आयुष्य जगत आहेत, पण त्यांच्या एकटेपणाच्या वेदना त्यांच्या मनाला पोखरत होत्या. एकटे राहण्याच्या मानसिक तणावामुळे प्रकाशरावांची तब्येत हळूहळू बिघडू लागली. त्यांना आता अंथरुणावरून उठणंही कठीण झालं. त्यांच्या मुलींना वडिलांच्या प्रकृतीची बातमी कळली, तेव्हा पाचही मुली घाईघाईने घरी आल्या. वडिलांची अवस्था पाहून त्या दुःखाने गलबलल्या. पण तरीही त्यांचं आयुष्यही आपल्या संसारात अडकलेलं होतं. वृक्षाचा आधार मोडला तर सावलीही हरवते, याचा अनुभव प्रकाशरावांना आला होता. मुलींना आपल्या वडिलांसाठी वेळ देता येत नव्हता आणि प्रकाशरावांसाठी एकटेपणाचा हा प्रवास अधिकच दुःखदायक झाला होता. सर्व मुलींनी खूप विचारविनिमय केल्यानंतर एक ठोस निर्णय घेतला. प्रकाशराव प्रत्येकीच्या घरी दोन-दोन महिने राहतील आणि त्यांच्या घराला विकून त्यातून मिळणाऱ्या पैशांवर त्यांची देखभाल केली जाईल. या निर्णयाने सर्वांनाच समाधान वाटलं. सगळ्यांचा विश्वास होता की वडील एकटे राहण्याऐवजी त्यांच्या सहवासात राहतील आणि आनंदी होतील. घर विकण्याचा निर्णय जेव्हा प्रकाशरावांना सांगण्यात आला, तेव्हा त्यांच्या मनाला खूप धक्का बसला. या घरात त्यांनी आपलं अख्खं आयुष्य घालवलं होतं. हसत खेळत मुलींना वाढवलं होतं. त्यामुळे या घराला सोडून जाणं त्यांच्यासाठी असह्य होतं. पण सगळ्यांच्या निर्णयाला मान्य करणं त्यांच्यासमोर अपरिहार्य होतं. त्यांनी स्वतःला समजावलं, एकटं राहण्यापेक्षा जिथं कोणी बोलायला तरी असेल, तिथं राहणं चांगलं आहे. शेवटी जड अंतःकरणाने त्यांनी घर विकण्यास होकार दिला. घर विकल्यानंतर सर्वात मोठी मुलगी सुमन त्यांना आपल्याकडे घेऊन गेली. सुमनच्या घरात पोहोचल्यावर तिच्या कुटुंबाने त्यांचं प्रेमाने स्वागत केलं. सुमनच्या मुलांनी आनंदाने ओरडून म्हटलं, "आजोबा आले." जावईही त्यांच्याशी आदराने वागत होता. हे सगळं पाहून प्रकाशरावांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. त्यांनी विचार केला, जिथं एवढं प्रेम मिळतंय तिथं राहणं कधीही चांगलंच. सुमनने त्यांना एक स्वतंत्र खोली दिली, ज्यामध्ये त्यांच्या सर्व गरजांची काळजी घेतली होती. खोलीसह अटॅच बाथरूमही असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता. सुमनच्या या व्यवस्थेमुळे प्रकाशरावांचं मन भरून आलं. त्यांना जाणवलं, या वृद्ध वयात कोणाला तरी माझी गरज आहे, कोणीतरी माझी काळजी घेतंय. सुमनच्या घरातल्या प्रेमळ वातावरणामुळे प्रकाशरावांची तब्येत हळूहळू सुधारू लागली. परिस्थिती शांत आणि समाधानकारक वाटत होती. दरम्यान त्यांच्या दुसऱ्या मुलींचेही फोन येत होते. त्यामुळे प्रकाशरावांना त्यांच्या मुलींचा आधार जाणवत होता. एक महिना सुखात गेला, पण नंतर हळूहळू सुमन, तिचा नवरा आणि मुलांच्या वागण्यात बदल जाणवू लागला. सुरुवातीचं आपलेपण कमी होत गेलं. आता सुमनच्या मुलांची आजोबांबद्दलची प्रेमळ वागणूक उरली नव्हती. सुमनचा नवरा, जो आधी आदराने वागत होता, आता त्यांना दुर्लक्षित करू लागला. प्रकाशरावांच्या मनात नवा प्रश्न उभा राहिला, माझं इथं राहणं खरंच योग्य आहे का? एका संध्याकाळी प्रकाशराव आपल्या खोलीत जप करत बसले होते. सुमन त्यांच्या खोलीत आली. त्यांच्या शेजारी पलंगावर बसली आणि ते जप संपवतील याची वाट पाहू लागली. तिचं अचानक असं बसणं प्रकाशरावांसाठी अनपेक्षित होतं. त्यांना आश्चर्य वाटलं, आता ती माझ्याशी काय बोलणार आहे? आज अचानक या म्हाताऱ्याची सुमनला का आठवण झाली, हे त्यांना समजलेच नाही. प्रकाशरावांनी अनेक वेळा तिला बोलावलं तर ती त्यांच्याजवळ येत नव्हती. काही ना काही कारण सांगून ती त्यांना टाळत होती. प्रकाशरावांच्या मनात विचार आला, नक्कीच काहीतरी कारण असेल, असं काहीतरी काम असणार. प्रकाशरावांनी जपमाळ एका कापडात गुंडाळून ठेवली आणि सुमनला येण्याचं कारण विचारलं.
सुमन त्वरित उत्तरली, बाबा, उदय म्हणत आहेत की तुम्हाला दुसऱ्या खोलीत शिफ्ट करावं लागेल, कारण या खोलीला भाड्याने द्यायचं आहे. त्यामुळे जास्त पैसे मिळतील, कारण घराचा खर्च आता वाढला आहे. सुमनचं हे बोलणं ऐकून प्रकाशरावांच्या मनाला जबरदस्त धक्का बसला. त्यांना चांगलं माहीत होतं की या घरात दुसरी कोणती खोली नाही जिथे त्यांना शिफ्ट करता येईल. ते गप्प बसले आणि सुमनचं सगळं बोलणं ऐकू लागले. त्यांना समजलं नाही सुमन काय काय बोलत होती, पण प्रकाशरावांचं डोकं सुन्न होऊन गेले. थोड्या वेळाने आपल्या मनात विचार करून त्यांनी सुमनचं बोलणं न तोडता तिला त्या खोलीचं भाडं विचारलं, कारण त्यांना माहीत होतं की सुमनला त्यांच्याकडून त्या खोलीचं भाडंच हवं होतं. सुमनने पटकन भाडं सांगितलं आणि त्यासोबतच खाण्यापिण्याचे पैसेही सांगितले. त्यानंतर ती खोलीतून बाहेर निघून गेली. प्रकाशराव तासनतास एकटे बसून या सगळ्या गोष्टींचा विचार करत होते आणि त्यांचे अश्रू अनावर झाले. त्यांच्या डोळ्यांना आणि कानांना विश्वासच बसत नव्हता की त्यांची स्वतःची मुलगी त्यांच्याकडून भाडं आणि खाण्यापिण्याचे पैसे मागत आहे. ते विचार करत होते, हे सगळं प्रेम, आपलंपण, मान सन्मान हे सर्व या वृद्ध माणसाला त्यांच्या जाळ्यात अडकवण्यासाठी केलं होतं का? ते स्वतःला विचारत होते. जर सुमनने पैसे मागितले असते तर मी तिला दिलं नसतं का? शेवटी ती माझी मुलगी आहे. मुलींच्या घरी आई बाप मरेपर्यंत पाणीही पीत नाहीत, तर मी तिच्या या उपकारात तिला डबल पैसे देऊन मदत केली असती. पण अशा पद्धतीने भाडं आणि खाण्याचे पैसे मागून सुमनने प्रकाशरावांचं मन दुखावलं होतं. हे सगळं त्यासाठी होतं का? हा प्रश्न त्यांच्या मनात घुमत होता. आणखी एक गोष्ट त्यांच्या मनात येत होती. आज त्यांना त्यांच्या पत्नी शांतीताईंची खूप आठवण येत होती. सुमनच्या घरात राहून आज 2 महिने झाले होते. आता त्यांचे मन सुमनकडे पाहून पूर्णपणे बदलून गेलं होतं. त्यांना त्यांच्या घरातून लवकरात लवकर बाहेर जायचं होतं, कारण या 2 महिन्यात त्यांना त्या घरात कधी भाडं, कधी रडत तक्रारी करणं, कधी मुलांच्या नावाने काही मागणं असं सगळं सहन करावं लागलं होतं. प्रकाशरावांना त्या घरात एक ATM सारखं वापरलं जात होतं. त्यांना खर्च केलेल्या पैशाचं दुःख नव्हतं, पण दुःख होतं की सुमनच्या घरात त्यांना वडिलांच्या नात्याने नाही तर भाडेकरू म्हणून पाहिलं जात होतं. त्यांना आता त्या घरात असं वागणं सहन करणं अशक्य होऊन गेलं होतं. त्यांनी ताबडतोब आपल्या दुसऱ्या मुलीला गीता आणि तिचा पती प्रदीपला फोन करून सांगितलं की लवकरात लवकर सुमनच्या घरातून मला घेऊन चला.
आता प्रकाशरावांना सुमनच्या घरी राहून 2 महिने झाले होते आणि आता त्यांचा पुढील प्रवास गीताच्या घरी ठरला होता. त्यांना आनंद होता, कारण या गुदमरलेल्या आयुष्यातून सुटका होईल असं त्यांना वाटत होतं. गीता कोल्हापुरात राहत होती आणि त्यांच्या घरात कधी नातलग किंवा मित्र भेटायला येईल असा विचार त्यांना दिलासा देत होता. गीताने आपल्या वडिलांचं प्रेमाने स्वागत केलं. प्रकाशराव जेव्हा घरी पोहोचले तेव्हा गीताची दोन्हीही मुलं त्यांच्या आजोबांच्या मागे पळू लागली. आजोबांच्या आगमनामुळे त्या घरात खूप आनंद पसरला होता. गीताने आपल्या वडिलांसाठी सुमनप्रमाणेच वेगळ्या खोलीत सगळं तसं व्यवस्थित करून ठेवलं होतं. पण यावेळी प्रकाशराव जरा सावध होते, म्हणून त्यांनी थेट त्या खोलीचं भाडं विचारलं. बाळा, मला हे सांग, खाण्यापिण्याचं आणि या खोलीचं भाडं किती होईल? नंतर कोणालाही त्रास होऊ नये. गीता आश्चर्यचकित होऊन म्हणाली, बाबा, तुम्ही असं काय बोलत आहात? मी तुमच्याकडून इथं राहण्यासाठी आणि खाण्यापिण्याचे पैसे घेणार? तुम्ही माझे बाबा आहात आणि तुम्ही इथे हक्काने राहायला हवं. तुम्ही असं कसं विचारू शकता की मी तुमच्याकडून पैसे घेऊ शकते? कोणतीही मुलगी आपल्या आई-बाबांकडून त्यांचं राहणं आणि खाणं-पिणं का मागेल? गीताचं बोलणं ऐकून प्रकाशराव थोडे हसले आणि हसून गीताला सांगू लागले, बाळा, माझ्याबरोबर असं एका मुलीनं केलं आहे. गीताला काहीही समजलं नाही, तर तिने प्रकाशरावांना सगळं स्पष्ट सांगायला सांगितलं. प्रकाशरावांनी सुमनच्या घरी जे काही सहन केलं होतं ते सगळं, जे त्यांच्याबरोबर घडलं होतं ते सगळं त्यांनी गीताला सांगितलं. कशाप्रकारे सुमनच्या घरात त्यांच्याशी व्यवहार केला जात होता याबद्दल त्यांनी सगळं सांगितलं. हे सांगताना प्रकाशरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते खूप दुःखी झाले होते, कारण कधी स्वप्नातही त्यांनी विचार केला नव्हता की त्यांची मुलगी असं काही करेल. प्रकाशरावांच्या शब्दावर गीताचा विश्वासच बसत नव्हता. तिला विश्वासच होत नाही की सुमन अशा काही गोष्टी करू शकते. तिने ठरवलं की सुमनला विचारेल की असं का केलं, पण प्रकाशरावांनी तिला थांबवलं. उगाचच हे वाढवून काय उपयोग? गीताने आपल्या बाबांचं म्हणणं ऐकलं आणि विषय तिथंच बंद करून टाकला. आता प्रकाशराव गीता आणि तिच्या कुटुंबियासोबत खूप सुखाने आणि आरामात राहू लागले. गीताच्या घरी त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती आणि कधीही कोणाची तक्रार नव्हती. गीता आणि तिच्या कुटुंबियांनी त्यांच्या गरजा पूर्णपणे ध्यानात घेतल्या होत्या. हळूहळू प्रकाशराव सुमनच्या घरी झालेल्या जुन्या आणि कडव्या गोष्टी विसरू लागले.
गीताचं प्रेम आणि तिचं सहकार्य त्यांना पुन्हा नव्या जीवनाची उमेद देत होतं. आता त्यांना कोणाबद्दलही तक्रार नव्हती आणि नाही कोणाबद्दल राग होता. गीताच्या घरी राहून त्यांना आता 2 महिने पूर्ण होणार होते. गीताच्या घरून जाण्याच्या 2 दिवस अगोदर गीता आपल्या बाबांच्या खोलीमध्ये त्यांच्याजवळ येऊन बसली, कारण तिला त्यांच्याबरोबर थोडा वेळ घालवायचा होता. गीताने त्यांच्याजवळ बसून नवीन आणि जुन्या भरपूर गोष्टींवर चर्चा केली. गीताचा असा व्यवहार पाहून प्रकाशराव खूप आनंदी झाले. त्यांनी गीताला आपल्या गळ्याशी लावून खूप आशीर्वाद दिले. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. थोड्या वेळातच गीताचा नवरा प्रदीप त्याच खोलीमध्ये आला, ज्या ठिकाणी बाप लेकींमध्ये संवाद सुरू होता. प्रदीपच्या हातामध्ये एक डायरी होती. खोलीमध्ये येताच तो ती डायरी गीताला देऊ लागला. गीताने ती डायरी प्रकाशरावांना वाचायला दिली. प्रकाशराव खूपच आश्चर्याने त्या डायरीला पाहू लागले. त्यांना समजत नव्हतं की ती डायरी त्यांना का दिली जात आहे. त्यांनी डायरीला हातामध्ये घेतलं आणि प्रदीपला विचारलं, जावई बापू, ही कसली डायरी आहे? गीताने प्रकाशरावांना ती डायरी वाचायला सांगितली. प्रकाशरावांनी डायरी वाचण्यासाठी पान उलटलं आणि एक एक करून त्याला वाचू लागले. डायरी वाचताच प्रकाशरावांचे डोळे विस्फारले. ते कधी डायरीला बघत होते तर कधी गीता आणि प्रदीपला. डायरी वाचताना ते एकदम सुन्न झाले. त्यांना धक्का बसला होता आणि समजत नव्हतं हे सगळं कसं आणि का झालं. त्यांना एवढी किंमत देणारा जावई आणि एवढं प्रेम करणारी मुलगी असं करू शकतात? त्या डायरीमध्ये प्रकाशराव जेव्हापासून त्यांच्याजवळ राहायला आले होते तेव्हापासूनचा ते आजपर्यंतचा सगळ्या खर्चाचा एक एक हिशोब लिहिला होता. एक एक रुपयाचा हिशोब होता त्या डायरीमध्ये. त्यांच्या खोलीमधल्या सगळ्या सुविधांचा, त्यांच्या खोलीचं लाईट बिल, त्यांना फिरायला घेऊन गेलेला खर्च, यायला जायला लागलेलं पेट्रोल किंवा तिकिटाचे पैसे, फळं, भाज्या आणि माहीत नाही अजून काय काय, सगळ्याचा एक एक हिशोब लिहिला होता. प्रकाशरावांनी कधी आणि कुठे खर्च केला होता सगळं तारीख आणि वेळेसकट लिहिलं होतं. हे सगळं पाहून प्रकाशरावांना खूप दुःख झालं. त्यांना समजत नव्हतं की त्यांच्याबरोबर सगळे असं का करत आहेत. प्रकाशराव मनातल्या मनात विचार करू लागले. घर विकताच सगळ्यांना पैसे दिले होते, तरीसुद्धा या वृद्ध बापाकडून या मुलींना काय हवं आहे? ते स्वतःला आणि आपल्या कर्माला कोसू लागले.
प्रकाशरावांच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. आपल्या डोळ्यातलं पाणी पुसून ते गीताला म्हणाले, गीता, मी तर समजत होतो हे सगळं प्रेम, आपलंपण सगळं या म्हाताऱ्या बापासाठी आहे. पण मी चुकीचा होतो बाळा. हे सगळं बापासाठी नाही, त्याच्या पैशासाठी होतं. ते रडत रडत आपल्या संस्काराला दोष देऊ लागले. कदाचित माझ्याच संस्कारामध्ये काही कमी राहिलं असेल, नाहीतर मला असा धोका देऊन धक्के खायला लागले नसते. गीता खूप शांत स्वरात म्हणाली, बाबा, यामध्ये रडण्यासारखं काय आहे? तुम्ही सुमनताईला एवढं देऊ शकता, मग मीही तेच मागितलं आहे जो मी तुमच्यावर खर्च केला आहे. तुम्ही सुमनताईचं घर भरत होता तेव्हा तुम्हाला वाईट वाटलं नाही आणि आज मी थोडंसं मागितलं मग तुम्हाला एवढं वाईट का वाटत आहे? तुम्हाला एवढी पेन्शन मिळते, त्यातले थोडे पैसे आम्हाला दिले तर तुम्ही गरीब तर होणार नाहीत. गीताच्या तोंडून असे शब्द ऐकून प्रकाशरावांना खूप मोठा झटका लागला होता. ते विचार करू लागले की गीताने कधीच जाणीवसुद्धा करू दिली नाही की तिच्या मनामध्ये एवढं विष कालवलं आहे. प्रकाशराव आता काहीही समजून घेण्याच्या परिस्थितीत नव्हते. ते आता विचार करण्याची शक्ती गमावून बसले होते. त्यांच्या मनावर एकानंतर एक घाव होत होते. तिथेच गीता आणि प्रदीप प्रकाशरावांच्या हातात चेक देऊन बाहेर निघून गेले. आज प्रकाशरावांना आपल्या पत्नीची, शांतीताईंची खूप आठवण येत होती. कदाचित तू मला एकटीला सोडून गेली नसतीस तर मला असं दारोदारी भटकत राहावं लागलं नसतं. असो, चूक तर माझ्याकडून झाली आहे. मी या मुलींचं ऐकून आपलं घर विकलं. आता प्रकाशरावांचं मन आपल्या सगळ्याच मुलींवरून उठलं होतं. आता त्यांना कोणाजवळ जायचं नव्हतं, कारण त्यांना समजलं होतं की कोणालाही आपल्या वडिलांची गरज नाही. प्रत्येकाला बापाला मिळणारी पेन्शन हवी होती. त्यांना फक्त त्यांचा पैसा दिसत होता. सगळ्या एकमेकींशी स्पर्धा करत होत्या की कोण सगळ्यात जास्त बापाला हडपणार आहे. त्यांचा म्हातारा बाप जिवंत राहिला किंवा मेला याच्याशी त्यांना काहीच देणं घेणं नव्हतं. प्रकाशराव विचार करत होते, सुमनच्या घरी धोका मिळाल्यानंतरही मी तिला माफ केलं होतं आणि ते सुद्धा गीताने दाखवलेल्या आपलंपण आणि प्रेमामुळे. त्यांना वाटलं होतं त्यांच्या मुलीमध्ये काहीच कमी नाही, तिने कोणाच्या तरी दबावाखाली येऊन हे सगळं केलं असेल. पण आज गीताने पण त्यांना असं जाळ्यात अडकवलं होतं की तिथून ते ना निघू शकत होते ना स्वतःला सावरू शकत होते. एवढं सगळं झाल्यानंतरही त्यांच्याजवळ आता कोणताही मार्ग नव्हता. आता ते काय करणार, कुठे जाणार? ते विचार करू लागले. आता हे आयुष्य काहीच उपयोगाचं नाही.
त्यांची कोणाला गरजच नाही असा विचार करून त्यांनी त्या चेकवर सही केली आणि विचार करू लागले. आई बाप आपल्या सगळ्या मुलांचं एका खोलीतच पालनपोषण करतात, पण एवढे सगळे मिळून आपल्या आई वडिलांना स्वतःजवळ ठेवू शकत नाहीत. आता प्रकाशरावांना खूप काळजी वाटू लागली होती. ते रोजच्याच देखाव्यापासून आणि आपल्याच बापाबरोबर केलेल्या हुशारीला कंटाळलेले होते. ते स्वतःसाठी असं ठिकाण शोधू इच्छित होते, ज्या ठिकाणी ते आपल्या आयुष्यातले राहिलेले काही क्षण आणि आपलं म्हातारपण सुखानं आणि आरामात घालवू शकतील. त्या ठिकाणी कुणाची किटकिट नाही आणि नाही कुणाची हुशारी. आता ते खूपच टेन्शनमध्ये राहू लागले. त्यांचं हे एकटंपण आणि त्यांची निराशा याचं मुलींना काहीही देणं घेणं नव्हतं. तेव्हा त्यांनी आपल्या एका जुन्या मित्राला फोन केला आणि आपल्या सगळ्या त्रासाबद्दल सांगितलं. त्यांच्या मित्राने त्यांना वृद्धाश्रमात राहण्याचा सल्ला दिला. त्या ठिकाणी तुझे दिवस आरामात जातील. प्रकाशरावांना आपल्या मित्राचा वृद्धाश्रमात जाण्याचा सल्ला योग्य वाटला. ते विचार करू लागले, जर कोणाला माझी गरजच नाही तर मी कोणाबद्दल का विचार करू? कमीत कमी म्हातारपणाचे राहिलेले दिवस व्यवस्थित जातील. माझ्यासारखे अनेक लोक तिथे भेटतील. सुख दुःख वाटणारं कोणीतरी मिळेल. त्यांनी वृद्धाश्रमात जाण्याचा निश्चय केला. पण त्यांना वृद्धाश्रमात जाण्याआधी आपल्या मोठ्या भावाला एकदा भेटायचं होतं. ते आपले मोठे भाऊ सदानंदरावांवर खूप प्रेम करत होते. त्यांना खूप मान देत होते. म्हणून त्यांना वृद्धाश्रमात जाण्याबद्दल सांगणार होते. प्रकाशरावांची बायको आणि त्यांच्या वहिनीचं कधी पटलंच नाही. त्यामुळे दोन्हीही भाऊ एकमेकांशी जास्त भेटत नव्हते. असं अजिबात नव्हतं की दोघंही भाऊ एकमेकांना भेटले नाहीत म्हणून त्यांचं एकमेकांवरचं प्रेम कमी झालं. प्रकाशराव आपल्या भावाची आठवण काढून आपल्या बालपणात हरवले. प्रकाशराव त्या दिवसांना आठवू लागले की कसे ते आणि त्यांचा मोठा भाऊ सदानंद दोघं एकत्र मिळून प्रेमाने राहत होते. पण दोघांचंही लग्न झाल्यानंतर दोघांनीही रोजच्या होणाऱ्या भांडणांपासून वाचण्यासाठी वेगळं राहणं योग्य समजलं. त्यामुळे दोन्हीही कुटुंबामध्ये प्रेम राहील. आपल्या मोठ्या भावाची आठवण काढून प्रकाशरावांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. प्रकाशराव आपल्या भावाला भेटून आपलं मन हलकं करू इच्छित होते. आपल्या डोळ्यातलं वाहत असलेलं पाणी पुसून त्यांनी आपल्या भावाला फोन लावला आणि त्यांना भेटायची इच्छा सांगितली. त्यांचे मोठे भाऊ सदानंदराव खूप आनंदित झाले. आपल्या भावाला आनंदित पाहून प्रकाशरावांचा कंठ दाटून आला आणि ते मोठमोठ्याने रडू लागले.
ते आपल्या भावाला भेटण्यासाठी आतुर झाले. त्यांनी फोनवर भेटण्याची वेळ ठरवली. सदानंदराव आपल्या भरलेल्या कुटुंबाबरोबर सांगलीला राहत होते. प्रकाशराव येणार आहेत ही बातमी त्यांच्या घरातल्या सर्वांना सांगितली. त्यांच्या घरातील सर्वजण ही बातमी ऐकून आनंदित झाले आणि प्रकाशरावांना भेटण्यासाठी उत्सुक झाले. असो, कसंतरी करून प्रकाशराव आपल्या मोठ्या भावाच्या घरी पोहोचले. घरी पोहोचताच त्यांचं प्रेमाने स्वागत करण्यात आलं. प्रकाशराव त्यांचं प्रेम पाहून भावूक झाले. प्रकाशरावांना त्यांच्याकडून असं प्रेम आणि आपलेपणाची अपेक्षा नव्हती, कारण ज्या प्रकारे ते या सर्वांपासून वेगळे झाले होते आणि एवढ्या वर्षांपासून त्यांनी या सर्वांशी कोणताही संबंध ठेवला नव्हता. कधी कधी फक्त आपल्या मोठ्या भावाशी बोलत होते, नाहीतर फक्त मुलांच्या लग्नात येणं जाणं ठेवलं होतं. शेवटचं भेटणं तर प्रकाशरावांच्या बायकोच्या मृत्यूच्या वेळी झालं होतं. प्रकाशरावांना आपल्या भावाच्या घरी येऊन काही तास झाले होते की ते परत जायचं म्हणू लागले. ते परत जाणार हे ऐकून त्यांचा मोठा भाऊ त्यांना काही दिवस राहण्यासाठी आग्रह करू लागला. प्रकाशरावांना कोणावर ओझं व्हायचं नव्हतं म्हणून ते जाण्याबद्दल बोलत होते. पण आपल्या भावाचा मान ठेवण्यासाठी ते काही दिवस तिथे राहण्यासाठी तयार झाले. मग सर्वांनी एकत्र मिळून जेवण केलं. रात्र होताच दोघेही भाऊ एका खोलीमध्ये झोपले. तेव्हा त्यांचा भाऊ सदानंदराव प्रकाशरावांना त्यांच्या उदासीचं कारण विचारतात. प्रकाशराव त्यांचं असं विचारणं ऐकून थोडे आश्चर्यचकित झाले. ते आपल्या मनामध्ये विचार करतात, मी तर माझ्या मनातलं कोणाला सांगितलंही नाही, मग दादाला कसं माहिती की मी खूप दुःखी आणि उदास आहे? प्रकाशराव आपल्या विचारांमध्ये मग्न होते की तेव्हा सदानंदराव त्यांना हलवून म्हणाले, प्रकाश, कसला विचार करतोयस? तेव्हा प्रकाशराव म्हणाले, तुला हे सगळं कसं माहीत झालं की मी टेन्शनमध्ये आहे? जर सगळं व्यवस्थित असतं तर कोणीही आपल्या म्हाताऱ्या बापाला असं एकट्याला एवढ्या दूर प्रवास करायला पाठवलं नसतं. तुला एकट्याला पाहूनच मला समजलं होतं काहीतरी आहे आणि राहिलेलं तुझा चेहरा सांगत होता. सांग, काय झालं? तेव्हा प्रकाशराव आपल्या भावाला आपल्याबरोबर जे घडलं सगळी हकीकत सांगतात की कसं त्यांच्या मुलींना त्यांची नाही तर त्यांच्या पैशाची गरज आहे. प्रकाशराव आपल्या एक एक मुलीने केलेल्या चुकीच्या व्यवहाराची सविस्तर माहिती आपला भाऊ आणि वहिनीला सांगतात आणि सांगताना त्यांच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या होत्या. तेव्हा सदानंदराव आणि त्यांच्या बायकोला प्रकाशरावांच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवणं खूप कठीण वाटत होतं, कारण त्यांना हे समजत नव्हतं की कोणती मुलगी आपल्या बापाबरोबर असं वागू शकते आणि त्यांचा असा विचार करणं बरोबर होतं.
कारण कुठे ना कुठे आपण सर्वांनी या जगात मुलांद्वारे केलेलं वर्तन बघितले आणि ऐकले आहेत. पण मुलींनी केलेल्या अशा प्रकारच्या वागणुकीबद्दल विचारही कधी केला नव्हता. तेव्हा प्रकाशरावांनी आपल्या भावाला वृद्ध आश्रमात जाण्याबद्दल सांगितलं. त्यांनी जेव्हा हे ऐकलं तेव्हा सदानंदराव आपल्या डोळ्यातलं पाणी थांबवू शकले नाहीत. सदानंदरावांनी आपल्या भावाला छातीशी लावून म्हणाले, प्रकाश, मी अजून मेलेलो नाही. मी जिवंत असताना तुला कुठेही जाण्याची गरज नाही आणि तुला जावं लागलं तर तू एकटा जाणार नाही. माझ्या भावा, मी पण तुझ्याबरोबर येईन. आजपासून तू आमच्याबरोबर या घरात राहशील. तेव्हा प्रकाशराव म्हणाले, नाही दादा, मला कोणावरही ओझं व्हायचं नाही. मी जसा पण आहे आणि ज्या परिस्थितीमध्ये आहे ठीक आहे. तू माझी काळजी करू नकोस. सदानंदराव म्हणाले, काय म्हणालास तू? तू माझ्यावर ओझं होशील? तू असा विचारच कसा केलास? प्रकाशरावांना आपल्या भावाचं बोलणं ऐकून खात्री झाली. पण ते मनातल्या मनात विचार करू लागले, कदाचित प्रेमापोटीच मी सगळं सांगितलं. दुसऱ्या दिवशी प्रकाशरावांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी सदानंदरावांनी आपल्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना सांगितल्या. सदानंदरावांचं बोलणं ऐकून त्यांच्या मुलांनी आनंदाने प्रकाशरावांना आपल्याजवळ ठेवून घेण्यासाठी तयार झाले. सगळ्यांचा एकच विचार होता, आपण सगळे मिळून त्यांची काळजी घेऊया. त्यांना प्रकाशरावांना आपल्याजवळ ठेवायचं होतं, त्यांच्या पेन्शनला नव्हतं. सदानंदरावांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने कोणतीही आपत्ती न दाखवता स्वीकारली होती. म्हणून सदानंदरावांना आपल्या संस्कारावर आणि आपल्या मुलांवर अभिमान वाटू लागला. ते मनात म्हणाले, कसं त्यांनी फक्त एकदाच सांगितलं आणि सर्वांनी त्याला समर्थन दिलं. प्रकाशरावांना सदानंदरावांच्या घरामध्ये प्रेमाची कमी नव्हती. प्रकाशराव जेव्हा पण पैसे देण्याबद्दल बोलत होते तेव्हा घरातले त्यांच्यावर नाराज होत होते. कारण सर्वांसाठी ते त्यांच्या घराचा हिस्सा होते. एके दिवशी प्रकाशराव आपल्या मुलींनी त्यांच्याबरोबर केलेल्या वागणुकीला आठवून रडत होते. त्यावेळी सदानंदराव खोलीमध्ये आले आणि त्यांना रडताना पाहून घाबरून विचारले, प्रकाश, तू का रडतोस? काही त्रास आहे का? कोणी काही म्हटलं का? प्रकाशराव आपल्या भावाला थांबवून म्हणाले, दादा, तू हे काय बोलत आहेस? माझ्यावर तर सगळे प्रेम करतात. मला सर्वांचं प्रेम मिळून आनंद झाला आहे. मी स्वप्नातही विचार केला नव्हता की ज्यांच्यावर कधी प्रेम केलं नाही, ज्यांचा कधी दुःख किंवा त्रास विचारला नाही, ती मुलं आणि सुना आज मला त्यांच्यापासून वेगळं करू इच्छित नाहीत. आणि मी ज्यांच्यावर सगळं निछावर केलं त्या मुलींना आज आपल्या बापाची नाही तर बापाच्या पैशाची गरज आहे. खरंच म्हणतात, आजच्या जगात मुली मुलांपेक्षा कमी नाहीत. ही गोष्ट एकदम बरोबर आहे.
जिथे एका बाजूला मुलं आई-बापाकडे आपला अधिकार मागायला मागेपुढे पाहत नाहीत. त्यांना आपल्या आई-बापाशी काहीही देणं घेणं नसतं, फक्त पैशावर प्रेम असतं आणि तिथेच आज मुली पण अशाच होत चालल्या आहेत. त्यांना आई-बापापेक्षा त्यांची संपत्ती प्रिय आहे. मी सगळ्यांबद्दल कदाचित सांगू शकत नाही, पण माझ्या मुली अशाच आहेत दादा. त्यांना माझ्यावर प्रेम नाही, फक्त माझ्या पैशावर प्रेम आहे. आणि आपण नेहमी मुलांना चुकीचं मानतो. सुनांना कधी आपलं समजत नाही. त्याच सुना सासू सासऱ्यांच्या वाईट वेळेत त्यांच्याबरोबर राहतात, त्यांची सेवा करतात. कोणती मुलगी आपलं घरदार सोडून आपल्या आई-वडिलांची सेवा करायला येते? सेवा नेहमी सुना करतात. पण दादा, या ठिकाणी पण मी कोणाबद्दल बोलत नाही, पण आपल्या घरातील मुलं अशीच आहेत. या दोन्ही गोष्टी मी माझ्या जीवनात अनुभवल्या आहेत दादा. आजच्या काळात मुलगा, मुलगी आणि सून प्रत्येक जण एका वस्तूप्रमाणे आहेत. मग आई-बाबांची वाटणी करायची असो किंवा त्यांच्या संपत्तीची. एका बाजूला मुलं वाईट आहेत तर मुलीही वाईट आहेत. दादा, ज्या ठिकाणी सुना वाईट आहेत त्या ठिकाणी जावई पण. खरंच दादा, सगळं सारखं नसतं. आता प्रकाशराव मरेपर्यंत आपल्या दादाबरोबर राहिले. त्यांना कधीही कुणी कुठे जाऊ दिलं नाही त्यांच्या कोणत्या मुलीच्या घरी आणि नाही कोणत्या वृद्धाश्रमात. आता दोन्हीही भाऊ आनंदाने एकत्र एका घरात राहू लागले. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा तुम्हाला ऐकायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.